नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. गणेशोत्सवानिमित्त पलूस शहरात विविध ठिकाणी आगमन सोहळे, मिरवणुका आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन होत आहे. या मिरवणुकामध्ये अनेक नागरिकांकडून फटाके फोडले जात असून त्यातून निर्माण होणारा धूर व कागदी तसेच प्लास्टिक तुकडे यामुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा निर्माण होत आहे. परिणामी परिसरात अस्वच्छता पसरून सार्वजनिक आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. फटाक्यांमधून निघणारे कागदी व प्लास्टिक तुकडे रस्त्यावर चिकटून बसतात, त्यामुळे साफसफाई करताना अडचण निर्माण होतात. त्याचबरोबर प्रदूषण वाढून नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याचा देखील धोका वाढतो. यामुळे पलूस नगर परिषद प्रशासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला असून नगर परिषद हद्दीत कोणत्याही मिरवणुकीमध्ये प्लास्टिक अथवा कागदाचे तुकडे निर्माण करणारे फटाके तसेच CO2 paper blaster, हवेत प्लास्टिक कागद उडवणारे उपकरण वापरण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. नागरिकांनी नियमांचे पालन करावे, अन्यथा ध्वनी प्रदूषण नियम व घनकचरा व्यवस्थापन अधिनियम 2016 अन्वये विनयभंग करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा देण्यात पलूस नगर परिषदेचे मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर यांनी दिला आहे. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Ishwarpur.